आजचा काळ हा टेक्नॉलॉजीचा आहे. कम्प्युटर, मोबाईल आणि इंटरनेटशिवाय जगणं जवळजवळ अशक्य झालंय. या तंत्रज्ञानाच्या जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स उर्फ AI हे एक वेगळंच स्थान निर्माण करतंय. आणि आज आपण AI म्हणजे काय, ते का शिकावं आणि ते महाराष्ट्रात कुठे शिकता येतं हे बघणार आहोत. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही बघताय Maharashtra Education Party. पण मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का AI म्हणजे नक्की काय? AI म्हणजे अशा सिस्टीम्स ज्या माणसासारख्या विचार करू शकतात. म्हणजे मशीन शिकते, विश्लेषण करते आणि निर्णय घेते. आपल्या फोनमधील व्हॉइस असिस्टंट, यूट्यूबवर दिसणाऱ्या रेकमेंडेशन्स, शेतामध्ये, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये वापरली जाणारी ऑटोमॅटिक मशीन्स, डॉक्टरांना मदत करणाऱ्या रोबोटिक सिस्टीम्स, हे आणि बरंच काही. आता तुम्ही विचाराल, आम्ही हे का शिकायचं? आज AIचा आवाका प्रचंड वाढतोय आणि भविष्यात तर प्रत्येक क्षेत्रात त्याचा उपयोग वाढणार आहे. उद्योगांमध्ये AIचा वापर वेगाने वाढतोय. बँका, हॉस्पिटल्स, कार कंपन्या, स्टार्टअप्स सगळीकडे AIवर आधारित तंत्र वापरलं जातंय. आज शिक्षण, शेती, आरोग्य, वाहतूक, व्यवस्थापन जवळपास प्रत्येक क्षेत्रात AI उपयोगी ठरतंय. हे क्षेत्र खूप नवीन आहे आणि सर्जनशीलतेला चालना देणारं आहे. यात कोडिंग डेव्हलपमेंट तर यायलाच हवी, पण त्याचसोबत क्रिएटिव्ह असणं देखील मस्ट आहे. AI क्षेत्रात चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात. उदाहरणार्थ AI engineer, machine learning engineer, data scientist, deep learning engineer, natural language processing engineer and computer vision engineer आणि अजून अशा अनेक. AIचा वापर हा फक्त टेक्निकल कामांसाठी नाही, तर जनरेटिव्ह AI सारखी टेक्नॉलॉजी आज विविध कलेच्या क्षेत्रांमध्ये देखील धुमाकूळ घालते. आज सरकारही नवीन योजना तयार करताना आणि राबवताना AIचा विचार करतंय. त्यामुळे आज जगभरातून AI एक्सपर्ट्सना प्रचंड मागणी आहे. त्यामुळे आजच्या विद्यार्थ्यांनी हे कौशल्य शिकणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग याचं शिक्षण कुठे घ्यायचं? तसं तुम्हाला यूट्यूब, गुगल हे सोर्सेस माहिती आहेत, पण हे झाले इन्फॉर्मल शिक्षण. जर तुम्हाला प्रॉपर डिग्रीचं शिक्षण घ्यायचं असेल तर पुढील माहिती तुमच्यासाठी. आज आपण बघू AI आणि रोबोटिक्स संबंधित शिक्षण देणारी महाराष्ट्रातील 5 महत्त्वाची कॉलेजेस. पहिलं कॉलेज आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, म्हणजेच COEP. या कॉलेजमध्ये तुम्ही B.Tech in Robotics and Automation हा कोर्स करू शकता. या कोर्समध्ये robotics design, mechatronic systems, sensors and actuators, control systems, AI algorithms, machine learning, automation technology and smart manufacturing या विषयांचा अभ्यास करू शकता. यामध्ये practical labs, industry projects and robot prototyping यावर भर दिला जातो.
इथे प्रवेश घेण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे घेतली जाणारी CET आवश्यक आहे. हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला robotics engineer, automation specialist, AI systems developer, smart manufacturing, research institutions, automobile and electronics sector यामधील अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. दुसरं कॉलेज म्हणजे VNIT Nagpur. इथे तुम्ही MTech in applied AI हा कोर्स करू शकता. यामध्ये तुम्हाला advanced AI algorithms, machine learning, deep learning, computer vision, natural language processing, reinforcement learning, big data analytics and real time AI application शिकवले जातात. उद्योग आणि संशोधनाशी निगडीत प्रोजेक्ट्सवर प्रत्यक्ष काम करण्याची संधी मिळते. इथे प्रवेश मिळवण्यासाठी तुम्हाला गेट देणे आवश्यक आहे. अप्लाइड AI मध्ये मास्टर्स केल्यानंतर तुमच्यासाठी AI researcher, machine learning engineer, data scientist, AI product developer, IT and automation क्षेत्रातील वरिष्ठ पदावरील कामांची संधी उपलब्ध होते. आता आपल्या यादीतलं तिसरं नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. इथे तुम्ही ग्रॅज्युएट लेवलला BSc in AI and machine learning आणि मास्टर्स लेवलला ME MTech in AI and data science हे कोर्सेस करू शकता. BSc मध्ये तुम्हाला Python programming, data structures, AI and ML basics, supervised and unsupervised learning, neural networks and AI project शिकायला मिळेल. तर ME MTechमध्ये advance data science, big data, cloud computing, deep learning, AI model development, research methodology याचसोबत इंडस्ट्री संबंधित केस स्टडीजचा समावेश होतो. BSc मध्ये प्रवेश मिळवण्यासाठी तुम्हाला 12वी किंवा त्या समान परीक्षा, फिजिक्स आणि मॅथ्स या अनिवार्य विषयांसह किमान 50% गुण किंवा समतुल्य श्रेणी घेत उत्तीर्ण होणे गरजेचे आहे. आणि ME MTechसाठी तुम्हाला गेट देणं आवश्यक आहे. या कोर्समुळे तुमच्यासमोर data analyst, AI developer, ML developer, data scientist, research, software and analytics संबंधित अनेक महत्त्वाच्या संधी उपलब्ध होतात. आपल्या यादीतलं चौथं नाव आहे Indian Institute of Information Technology Pune, म्हणजेच IIIT Pune. इथे तुम्हाला डिग्री लेवलला BTech in computer science and engineering with AI honours निवडता येईल. त्याचसोबत बीटेकमध्ये data science, robotics, machine learning यांसारखे AI संबंधित इतर स्पेशलायझेशन्स देखील उपलब्ध आहेत. तसेच इथे मास्टर्स लेवलला MTech computer science and engineering in AI हेही उपलब्ध आहे. हा 2 वर्षांचा पदव्युत्तर अभ्यासक्रम AI मध्ये ॲडव्हान्स स्टडी करणाऱ्यांसाठी तयार करण्यात आला आहे. यामध्ये AI, machine learning, data analytics and robotics यासारख्या मुख्य विषयांचा समावेश आहे.
या कोर्समध्ये तुम्हाला AI, machine learning, data analytics, deep learning, robotics hardware, sensor integration, control systems, programming Python, C++ याचे शिक्षण मिळते. तसेच या कोर्समध्ये तुम्हाला विषयाशी संबंधित इंडस्ट्री लेव्हलला प्रोजेक्ट्सवर प्रशिक्षण दिले जाते. इथे डिग्रीला प्रवेश घेण्यासाठी JEE देणं आवश्यक आहे. तसंच मास्टर्ससाठी ॲडमिशन सेंट्रलाइज्ड पद्धतीने होतात. या कोर्समुळे तुम्हाला data scientist, AI engineer, robotics developer, automation engineer, R&D department, AI related startups अशी कामं करण्यासाठी अनेक पर्याय खुले होतात. आपल्या यादीतलं पाचवं कॉलेज म्हणजेच Pimpri Chinchwad college of engineering, PCCOE. या कॉलेजमध्ये तुम्ही BE BTech in computer engineering, AI and ML शिकू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला computer architecture, operating systems, databases, programming Java, Python, AI algorithms, machine learning models, data processing, deep learning and AI based app development शिकवलं जातं. थिअरीसोबतच तुम्हाला रिअल टाईम प्रोजेक्ट्सवर काम करायची संधी मिळते आणि ह्यात इंडस्ट्री इंटर्नशिपचा समावेश असतो. या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला CET देणं आवश्यक आहे. या कोर्सनंतर तुम्ही software engineer, machine learning engineer, AI app developer, data analyst म्हणून IT, e-commerce, health tech, fintech अशा विविध इंडस्ट्रीजमध्ये जॉब मिळवू शकता. आता या सगळ्याची प्रवेश प्रक्रिया आणि तारखा, कोर्स डिटेल्स, एलिजिबिलिटी इत्यादी गोष्टी महाविद्यालयांच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्या लिंक्स तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. थोडक्यात AI आणि Robotics हा पर्याय राहिलेला नाही, ती गरज झाली आहे. यात केवळ नोकऱ्यांचं दार उघडत नाही, तर कल्पनाशक्तीलाही दिशा मिळते. AI शिकलेले विद्यार्थी संशोधक होऊ शकतात, उद्योजक होऊ शकतात, वेगवेगळ्या प्रश्नांवर कल्पकरित्या उत्तरं शोधू शकतात आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी या संधीचा विचार नक्की करावा. AI म्हणजे भविष्य आणि या उद्याच्या भविष्याची तयारी आजपासून सुरू करायलाच हवी. तर तुम्हाला AI क्षेत्राबद्दल काय वाटतं? अजून असे कोणते महत्त्वाचे AI courses महाराष्ट्रात शिकवले जातात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.